काय मग समुद्रावर आंघोळ करून झाली? ए बाबू दाखव खेकडा दाखव. हा दाखव. अरे पळाला, केवढा मोठा आहे रे. कुरकुरे सोबत खाशील हा? अरे बापरे, मोठा आहे. कुठला खेकडा आहे? हे बघ.
समुद्र खेकडा.
हा हे बावडीमध्ये टाकून ठेव, मोठे होतील पुढच्या वर्षीपर्यंत, खायला होतील. काय मग? हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, हे बघ, हे बघ व्हिडिओ, तो बघ व्हिडिओ मध्ये दिसतंय. कसं वाटतं ना? काय शोळ्या ही पोरं आली नाहीत. आता पुढे समुद्रावर जाऊ. स्विमिंग पूलला शनिवारी. हाय मित्रांनो, नमस्कार, कसे आहात? संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आलोय समुद्रावरती. समुद्रावरती आता सर्व मामा बिमा आहेत, पोरं आहेत, त्यांना पोरांना घेऊन आलोय. आंघोळीला गेलेले आहेत. समुद्राचं संध्याकाळचं वातावरण आहे. हे बघा किती स्वच्छ आहे समुद्र पूर्ण. ते तिकडे बघायला गेलं तर त्या साईडला हरिहरेश्वर, बाणकोट, श्रीवर्धन, वेलासगाव अशा प्रकारची सर्व गावं आहेत. तिथे साक्रीचं आहे, मग त्या साईडला मंडणगड लागतं. आणि आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे समुद्रावरती. तर आई बाप्पा तिकडे बसलेले आहेत, बरेच जण आहेत पर्यटक म्हणून कोण आलेले आहेत फिरायला पण. आणि आमचं घर इथेच 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे जास्त करून. मग गाडी घेऊन नाही आलो आम्ही, चालतच आलो. वातावरण बघा किती मस्त आहे. त्या साईडला आता आम्ही उद्याच्या व्हिडिओ तिकडे जाऊन काढणार आहेत. आणि शनिवारी रात्री आम्ही त्या साईडलाच एक स्टे म्हणजे रात्री आम्ही थांबणार आहोत, जेवण बिवण घरात बनवून घेऊन जाऊन. मग त्यावेळी रात्रीच्या वेळी काय इथून दिसणार नाही, पण रात्रीच्या वेळी आम्ही तिकडे खडपामध्ये जाणार आहोत खेकडे पकडायला. तर रात्री जेवण बनवून सर्व आम्ही फॅमिली पूर्ण मामा मामीपासून आम्ही सर्वच जाणार आहे. हा माझी बायको नाही आहे, तिला खूप मिस करतो दीक्षिताला. काही कारणास येऊ शकली नाही ती, पण पुढच्या नेक्स्ट टायमाला माझ्यासोबत असेल ती. ती पण खूप मिस करते मलाही. नाही करमत आता ती इथे नाही, तर तिचं पण एकटी एक पिक्चर एकटीच राहिली आहे तिथे. पण नेक्स्ट टायमाला आता असेल. हे असं समुद्र आहे, स्वच्छ समुद्र आहे, पूर्ण क्लीन आहे. तर पहिला ही सुरूची झाडं होती, एकदम मोठी भरलेली होती. पण त्याचं कारण असं झालं की 2021मध्ये जो वादळ आला त्या एक दिवस अगोदर पोचलो होतो, वादळामध्ये सर्व गेले. आता काय मग समुद्रावर आंघोळ करून झाली?
ए बाबू दाखव खेकडा दाखव. हा दाखव. अरे पळाला, केवढा मोठा आहे रे. कुरकुरे सोबत खाशील ना? अरे बापरे, मोठा आहे, सुंदर खेकडा आहे. हे बघ.
समुद्र खेकडा.
हा, हे एक बावडीमध्ये टाकून ठेव, मोठे होतील पुढच्या वर्षीपर्यंत, खायला होतील. काय मग प्रॅक्टिस चालू करूया मग खेकड्याची. सर्व आहेत इथे आलेले आहेत, आंघोळ बिंघोळ झाली. आता चला घरी जायचंय, वेळ झालेला आहे. थोडक्यातच काढले आहे. उद्या केळशी बाजारपेठामध्ये आम्ही जाऊ, मग उद्या काढूया. हे असं आहे किनारा, अरबी समुद्र. चला आता निघायचं घरी. हे चला घरी आता, वेळ झालाय ना, काळोख व्हायला आलाय. चला आता निघालो आम्ही. चला चला चला. बोट उभी आहे आमची. ती आता दुपारच्या वेळी असते चालू. काय त्याच्या वाळूमध्ये करत होतं काय? वाळू हे बघ, हे कोण आहे? आलं उठलं तर संपलं. इथे बघूया, कासवाची अंडी असतात, ती आता जेव्हा निघतात तेव्हा इथे समुद्र सोडले जातात. कासवानी अंडी टाकून गेलेली आहेत, ते नंतर मग स्वतःहून बाहेर येतात, त्याला मग काढून समुद्रामध्ये सोडले जातात. असं हे बांधलेलं आहे कासव संरक्षण.
तर या पद्धतीमध्ये कासवाचे हे रक्षण केले जाते इथे आणि मग त्याला समुद्रात सोडले जाते. गव्हर्मेंट आणि गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र एक चांगली सुविधा करून दिली आहे, ते तयारी ठेवली आहे की त्यांचं रक्षण करता येईल. चला, आत्ता आहे आम्ही समुद्रावरनं, इथून या समुद्रावरनं आम्ही निघालो आणि आता आमच्या घरी. गाडी यासाठी नाही आणली की लांब नव्हतं, चालत जवळच होतं म्हणून. पहिलं मस्त होतं सर्व वादलाच.
उद्या डायरेक्ट जाणार चालत चालत शेत घेऊन तसे.
अच्छा, महालक्ष्मी मंदिरात
हा, तसं पण जाणार.
सकाळी लवकर उठायला लागेल.
नाही, तुम्ही आल्यावर
दिवस मोठा आहे, 7 वाजायला आले आहेत आता. अशी वाट आहे समुद्रावरनं, आजूबाजूला वाड्या आहेत सर्व
मी कालच बोलतो जायला पण तुझ्याकडे
आणि ही मधूनच वाट आहे. सरळ गेल्यावर पूर्ण बाजारपेठ.
तुझ्याकडे राहते ना,
हे बघा, नारळाच्या वाड्या आहेत आजूबाजूला मस्त छानपैकी.
बोलते यायचा जायचा बोलते पण माझे
आणि सरळ रस्ता गेला आपला.
बाप्पा आहे पुढे. मग पाय पाय बाप्पा आहे ना, त्याला बाप्पाला पाया पडायचा.
हे आहेत गावातले रस्ते आणि आजूबाजूला आहे नारळाची पूर्ण बागे, एकदम सुंदर.
बाप्पा आहे तो बाप्पाला जायचंय ना, तुला बाप्पा आवडतो ना,
करवंद काढायची ना.
आणि मधूनच त्याच्यामधून वाट हा जातो समुद्रावरती.
आवडतो की नाही बाप्पा? बघायचं बाप्पा.
समुद्रावरनं 5 मिनिटाच्या अंतरावरती आपलं घर आहे. आता या पोरांना गेलेलो, बाकीची पोरं आहेत, मग एकदा परत आम्ही पण समुद्रावर जाऊ आंघोळ बिंघोळ करायला.
फिरायला आलेस ना,
आज जरा मूड नव्हता, बघू.
सगळ्यांजवळ जायचं. हा, ऐकलं ना? बाप्पा बघायचं. हा,
असे एकदम बघा मधली वाडी, दोन्ही वाडीच्या मधून रस्ता असा आलेला आहे. 5-6 दिवस जरा मस्त गावी वातावरण, शांत,
बोलाय.
बरं वाटलं बरेच दिवसानंतर.
यायला आवडत नाही माझी
हे बघा, हे गावचे घर.
अरे पण चावी टाला कुठे?
वादलामध्ये तो पिंपळा वडाचं झाड पडला होता त्यावेळी, पूर्ण तिथे त्या कोपऱ्याला झाड होतं सर्वात मोठा पडला होता.
नाही.
त्यानंतर या घराचं काम करण्यात आलं.
जतन तू आतला आणि
अशी गावातली घरं आहेत
हे
तो काढा.
आणि कॉर्नरलाच आहे मस्तपैकी.
मस्त करून ठेवलंय हो वरचं.
मैदान मैदान पटेल ना.
हा खालचा डोंगर आहे, इथे खालच्या डोंगरातून खालच्या डोंगरात जायला रस्ता आहे, तिथून पण बाजारात जाऊ शकतो.
हा खेडूकर नाही बघ.
आणि इथून जो रस्ता जातो तो वरच्या डोंगरात जातो.
बाप्पा
आम्ही आता
दादा कुठे गेला? दादा आगमार, दादा आगमार,
हा वरच्या डोंगरात जातो आणि तो रस्ता गेला आहे तो खालच्या डोंगरात गेला आणि आम्ही जाणार आहे सरळ खाली महापुरुष मंदिराच्या इथे.
दादा दादा
आपण बाप्पा बघायला आलो ना, तो येतोय.
एकदम असे एकदम गावचं वातावरण आहे, बरं वाटतं.
बाप्पा
यावेळी आम्ही समुद्रातून आंघोळी करून येतो तेव्हा सर्व वाळू लागलेले असते अंगाला.
हो तिकडे आहे. हो तिकडे आहे.
मग इथे एक विहीर आहे, आता त्या तिथे जात नाही घेऊन तुम्हाला. तिकडे आम्ही आंघोळ करतो त्या विहिरीवर, मस्त वाटते एकदम. पाणी एकदम स्वच्छ असतं, पिण्यासारखं पाणी असतं तिथे. आणि आता गरमीच्या मे महिन्यामध्ये तिथे पाणी पितात,
लवकर ये. मग एक दिवस होतो
पिण्याचं पाणी असतं म्हणून आम्ही जास्त आता त्या पावसामध्ये खूप मजा येते, पावसामध्ये तिकडे आंघोळीला असतो. इथे विहीर आहे आतमध्ये,
म्हणजे म्हातारी
त्या विहिरीमध्ये आम्ही आंघोळीला असतो.
आले आले नाही ती तरी बबनची पोरी विचारते.
आता हे आलं आमच्या इकडचं महापुरुष मंदिर.
बारकी काय ही
बाप्पा बाप्पा बाप्पा
इथून महापुरुष मंदिराच्या इथूनच 2 मिनिटावर पाठीमागे आपलं घर.
जरा बसायचं हा, तिथे बसूया बाप्पा ह्याच्यावर बसूया. आली ती काय लोक? वाटतंय जरा.
हा आले आले घर आहे
ही कुठे गेली?
सर्व. जिल्हा परिषदचा असल्यामुळे आपल्याला या जी जागा आहे त्या देवळाची जागा आहे, मंदिर आहे, जागा देवळात कमी लागते. आता जर वाडीवर जर लग्न असेल ना तर ती लग्न आता या घराघरामध्ये असतात, पण आपल्या घराच्या बाजूला समोरच मांडव असतात. पण जर एखादी ते जागा आता शॉर्ट झाली तर समजा तिथे मांडव बांधून लग्नाचं घेऊ शकतात.
टेंट बांधले आहेत. आता आपण त्यावेळी आता तुम्ही बघू शकतो एकदम सुंदर आहे. आणि गेल्या वेळी आम्ही याला रोड बांधून गेलेला त्याच्यावर सर्व इकडे पोराचे आणि असे यावेळी हे बघा किती मस्त पाटलं तिकडे आता अजून काम चालू आहे, काम चालू आहे असं ते केलेलं. हे बघा, हा पाठचा रस्ता. आता सकाळी आपण त्या वाडीमध्ये होतो, तिकडे दिसते ते नारळाचं झाड. तर त्या पद्धतीत असं गावचे हे सर्व असे रस्ते आहेत. आणि आता आपण आपल्या घरी पोहोचू. ती मस्त शेंगा आलेल्या आहेत शेंगाच्या. आणि हे बघा किती मस्त फुल आहे सकाळच्या वेळी. हे आपण बघितलं गेल्या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल. पण पहिल्या इथून गाड्या घेऊन तिकडे सर्व रेती टाकलेल्या, ते आता बांधलं पावसामध्ये बाहेरचे, मग कोण जाऊ नये म्हणून. आणि आता आपण पोचलो बापूवाडीला, म्हणजे कोंडक्यात. ते कोंडक्यात म्हणजे नाव फेमस आहे ते, कोण का बोललं तर. या मस्तपैकी. नमस्कार नमस्कार. हा हा, आलो आपल्या घरी. हे आजोबाचं घर. आणि आपण आता पोचलो. आपली गाडी इथे उभी आहे. हे भागीरथी निवास. अरे तुम्ही आले ना तुम्ही समुद्रावर?
नाही.
अबा अबा ए गुड्डू, हे बघ व्हिडिओ, तो बघ व्हिडिओ मध्ये दिसतोय.
काका बघ.
कसं वाटतं ना?
हा. अगं बाई. शूटिंग कर तिची, शूटिंग कर. ए, शूटिंग कर. शूटिंग कर.
मस्ती मस्त एकदा खेळते. हा
हा, तुला मजा वाटली.
नाही, गावच्या ठिकाणी मजा यायला पाहिजे, एन्जॉय केलंच पाहिजे खरं. नंतर कुठे भेटते ते असं दिवस.
नाही.
मी येतो. पोचलो घरी.
किती फुलाला
तर आजची व्हिडिओ आहे थोडीशीच बनवली समुद्राची. चला फेरफटका मारलेला समुद्रातनं झालं. आता पुढे अजून बघूया काय सोडूया.
ए पोरगी इकडं.
ही पोरं आली नाहीत, आता पुढे समुद्रावर जाऊ.
स्विमिंग पूल
स्विमिंग पूलला शनिवारी.
हा चालेल.
काय आजी,
समुद्रावर आणला
समुद्रावरून आलो जाऊन.
ते बघ कसला काढला आपण दोघी जणी.
हा आता काय, आम्ही लहान होतो त्यावेळी समुद्रावर जायला खूप रडायचो, घेऊन चला घेऊन चला.
ते बघ
आता
काय कोणाचा काढून आणला तिथे.
काय हा हे आहे, चालू असते हे असे. चला चहा बी घेऊया. व्हिडिओ इथे संपवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला दुसरे बघायला भेटेल. हे फक्त समुद्राचीच व्हिडिओ होत्या आणि घरापर्यंत यापर्यंत. बाय.